साहेब, यावर्षी बार्शी नगर परिषदेच्या वतीनं गणेश विसर्जनासाठी किती मूर्ती संकलन केंद्र केलेले आहे आणि नागरिकांसाठी आपण काय आवाहन कराल?
सर्वप्रथम आज अनंत चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. बार्शी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण गणेश विसर्जनाची पूर्ण तयारी केलेली आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून सुभाष तलाव या ठिकाणी शेजारी एक कृत्रिम टँक बनवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण शहरातून तेरा संकलन केंद्र उभा केलेली आहेत आणि तेरा गाड्या त्या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत आणि तेरा ठिकाणांसाठी सव्वीस टीम बनवण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये दोन शिफ्टमध्ये ह्या टीम काम करतील संपूर्ण का म्हणजे गणेश विसर्जन होईपर्यंत. आणि त्या ठिकाणी जे आपण तेरा ठिकाणं घेतलेली आहेत त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी आपलं घरगुती जे गणेश पूजन केलेलं आहे त्या मूर्ती आमच्या त्या टीमच्या ताब्यात द्या देण्याच्या आहेत आणि त्या दिल्यानंतर आम्ही विधिवत त्या सगळ्या मूर्ती घेऊन आपला जो कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे त्या कृत्रिम तलावामध्ये आपण त्या सगळ्या गणपतीचं विसर्जन करतो आहोत. सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की कुठल्याही प्रकारे जे नॅचरल सोर्सेस आहेत, तलाव आहेत आपले, गणेश तलाव असेल किंवा राऊत तळे असेल किंवा अजून विहिरी आहेत, खाजगी असतील किंवा नगरपालिकेच्या सार्वजनिक विहिरी असतील, या प कुठल्याही सार्वजनिक विहिरीच्या ठिकाणी किंवा तलावाच्या ठिकाणी कृपया आपलं गणपतीचं विसर्जन करू नये. त्याचबरोबर लहान मुलांची विशेषतः आपण काळजी घ्यावी. कुठल्याही प्रकारे ही लहान मुलं अशा प्रकारच्या कुठल्याही तलावात किंवा विहिरी शेजारी जाणार नाही याची सर्व पालकांनी आणि नागरिकांनी पण दक्षता घे घेण्याची आहे. आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी जर आपण विहिरीत किंवा तलावामध्ये गणपतींचं विसर्जन केलं तर त्या ठिकाणी पर्यावरणाची खूप मोठी हानी होत असते आणि ते जे आपले वॉटर रिसोर्सेस आहेत ते त्याला खूप मोठं नुकसान पोचतं आणि त्याच्यामुळं भूगर्भ भूगर्भातलं जे पाणी आहे ते पण मोठ्या प्रमाणावर दूषित होत असते आणि असं असंच दूषित पाणी परत आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्या आरोग्यालासुद्धा मोठी हानी पोचत असते. त्यामुळं आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण सर्व आपले जे गणेश आहेत ते सर्व गणेश मूर्ती आपण नगरपालिकेच्या टीमच्या ताब्यात द्याव्यात. आपण त्या ठिकाणी सर्वांच्या गणेशांचं गणेश मूर्तींचं विसर्जन हे आपल्या कृत्रिम तलावामध्ये सुभाष ता सुभाष तलाव या शेजारी असणाऱ्या तलावामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल. आपल्या सर्वांचं यामध्ये मागील खूप वर्ष आपण ही प्रॅक्टिस राबवतो आहे आणि सर्व बार्शीकर नागरिकांचा मला खूप मोलाचं याच्यामध्ये सहकार्य मिळतच आहे. तरी आम्ही तर आपणास आवाहन करतो आहे की आपण या पद्धतीने केल्यास नक्कीच सुंदर बार्शी आणि स्वच्छ बार्शी ही पर्यावरणपूरक बार्शी आपण निर्माण करण्याचा सर्वजण यातून प्रयत्न करूया. धन्यवाद.
साहेब, सध्या साथीचे आजार बऱ्याचशा प्रमाणामध्ये आहेत आणि बार्शी शहर हे मोठं आहे, वाढलेली वस्ती आहे, तर नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आपण नगरपालिकेच्या माध्यमातून काही उपाययोजना केलेल्या आहेत का किंवा काही करत आहात का?
बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व बार्शीकर ही निरोगी निरामय राहोत यासाठी आपण नक्कीच त्याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत आणि ती वाटचाल सुरूच आहे. यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून फॉगिंग मशीन सर्व प्रभागामध्ये प्रभागामध्ये आपण फिरवतो, परंतु पाऊसमान खूप चांगलं झालेलं असल्यामुळं या ठिकाणी जी काही प्रायव्हेट प्लॉट्स वगैरे आहेत त्या ठिकाणी जे पाणी वगैरे साठलेलं आहे, डबके आहेत, ते पाण्याची डबकी किंवा जे रस्त्याच्या बाजूने साठलेलं पाणी आहे त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती होऊ नये, त्या त्यासाठी उत्पत्ती न होण्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्प्रे दिले जात आहेत. त्याचबरोबर जे सकाळी आणि संध्याकाळी ज्यावेळी डासांचा थोडासा प्रादुर्भाव जास्त असतो अशा वेळी नगरपालिकेने फॉगिंग मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी फवारणी करत आहोत आणि जास्तीत जास्त कसं कंट्रोल होईल याचा प्रयत्न करतो आहोत. पण आमचं सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन असं आहे की एक ड्राय डे आपण सगळ्यांनी घरामध्ये पाळला पाहिजे. आपल्या घरामध्ये असणारे जे काही फ्रीज असतील, कूलर असतील, त्यानंतर पाणी साठवून ठेवणारे आपले ज्या टाक्या असतील त्या टाक्या किमान सात दिवसातून एकदा पूर्णपणे स्वच्छ करून घ्याव्यात, ड्राय करून घ्याव्यात आणि त्या पूर्ण ड्राय झाल्यानंतरच मग ते ते वापरण्यात आणण्यात याव्यात, जेणेकरून काय की त्या ठिकाणी जे डास उत्पत्ती करतात ती डासांची उत्प उत्पत्ती थांबेल आणि बऱ्यापैकी साथीच्या आजारांना त्यामुळं आळा बसेल, नियंत्रणात राहील.
काही ठिकाणी जे काही रिकामे प्लॉट आहेत ते सखल भाग आहे, खड्डे पडलेले आहेत, मग त्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साठतं किंवा कचरा टाकला जातो किंवा गवत मोठ्या प्रमाणावर वाढतं, त्यामुळे दुर्गंधी सुटते आणि कीटकांचं डासांचंही प्रमाण वाढतं, तर त्यांना आपण काय आवाहन कराल?
जे असे खाजगी प्लॉटधारक आहेत, ज्यांचे ज्यांचा तो प्लॉट आहे तो सकल किंवा खोलगट भागात आहे, त्या ठिकाणी जो कचरा पडतोय तर त्या ठिकाणी कचरा पडू नये म्हणून आम्ही नक्कीच आरोग्याच्या माध्यमातून लोकांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि चुकून जरी सापडलं तर मग मात्र नाईलाज असतो त्यांच्यावर आम्ही नगरपालिका दंडात्मक कारवाई करेल. त्याचबरोबर जे खोलगट भागामध्ये पाणी साचते, नगरपालिका त्या ठिकाणी पाणी साचू नये म्हणून किंवा साचलेल्या पाण्यावरती आपली डास प्रतिबंधक उपाययोजना करते आहे, परंतु संबंधित प्लॉटधारकांनाही आमची नम्र सूचना आहे की आपला प्लॉट क्लीन ठेवावा. तो सकल किंवा खोलगट भागात आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी जे वाढलेलं ग गवत असेल, झाडे झुडपे वेली असतील ते सगळे क्लीन करून घ्यावेत. जर तशा पद्धतीनं आपल्याकडून करण्यात नाही आलं तर त्या संबंधित प्लॉटधारकांना नगरपालिका नोटीस देऊन आणि नोटीस देऊनही त्यांच्याकडनं जर प्रतिसाद सकारात्मक नाही मिळाला तर नाईलाज असतो त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई नगरपालिकेला करावी लागेल.